रायगड सम्राट करा भाजपाचे ज्येष्ठ नेते कोकण म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा हा पार पडलेला आहे शुक्रवार दिनांक सात जून रोजी बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवसानिमित्त पर्यावरण पूर्वक रोप करण्यात आले उपस्थित नागरिकांना संगीताच्या कार्यक्रमाची मेजवानी देण्यात आली बाळासाहेब पाटील यांना सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी व नागरिकांनी शुभेच्छा दिल्यात यावेळी सकल मराठा समाजाचे नेते सावंतसाहेब रायगड सकल मराठा समन्वयक विनोद साबळे शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे समीर कदम तसेच अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून सन्माननीय भाजपाचे ज्येष्ठ नेते म्हाडाचे माजी अध्यक्ष हो बाळासाहेब पाटील यांना शुभेच्छा दिल्या आहेत या रायगड जिल्ह्याचे ज्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मुळं या मातीमध्ये रुजवली आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मूळ या पनवेलमधून बाळासाहेब पाटलांनी हे लावलेलं ला, ला आज छोटंसं झाड आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्ष झालेलं आहे आणि आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी सत्तेमध्ये आहे महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि आमच्या बाळासाहेबांच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये लावलेला हा छोटासा वृक्ष आज वटवृक्ष झालेला आहे आणि अशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टी आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढत आहे माझे राजकीय गुरु सन्मान्य बाळासाहेब पाटील साहेब आणि आम्ही सर्वजण या तालुक्यामध्ये सुरुवातीपासून साहेबांच्या सोबत काम केलं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला अभिमान आहे की आमची पार्टी आमची भारतीय जनता पार्टी आज एवढी मोठी झालेली आहे आणि, आणि सा हो या भारतीय जनता हो पार्टीच्या आम्ही सदस्य आहोत आणि सन्मान्य बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त आता साहेबांचं मार्गदर्शन सातत्यानं आम्हाला मिळत राहावं साहेबांना उदंड आयुष्य मिळो निरोगी आयुष्य मिळो अशी जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद आपण बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस नसून त्यांचा वाढदिवस आपण या भारतीय तर जनता पार्टीचा झेंडा रोवून घालण्याचं काम माननीय बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे आणि आता हा वाढदिवस हा माहोल आपण जो पाहतो त्यांचा निश्चितचा वाढदिवस असं मी म्हणतो आणि बघा वाढदिवस हा आपल्या आयुष्यातला एक वर्ष जरी कमी होत असेल परंतु कार्यकर्त्यांच्या विचारावर चालला कार्यकर्त्यांच्या विचारांना वाव देण्यासाठी आपण बाळासाहेबांडील हे वेगळं सांगायचं कारण नाहीये सामाजिक क्षेत्रात त्याला जोड लागते हा जरी विषय असेल तर त्यांचा वलय जर पाहिजे तर सामाजिक जीवनात आपल्या सुख दुःखामध्ये सर्व आपल्या जाती धर्मातील लोकांना चौकी घेऊन जाण्याचं काम मानवी बाळासाहेब यांनी केलेलं आहे मी आई मला प्रार्थना करतो मी माझ्या वतीनं माझ्या शिवसेना जनता पार्टीच्या वतीनं त्याला लाख लाख शुभेच्छा देतो मला प्रार्थना करतो की माझी सहकारी माझी बंधू तुळू माझ्या सोबत सर्व मंडळी आणि हे अशी मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय जय महाराज पाटील यांचा वाढदिवस तर एक सगळ्यांमध्ये तरुण असो वृद्ध असो वयामध्ये कितीही अंतर असला तरी त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून जाणं आणि त्याची मनं जमलं असा एक कार्यकर्ता आणि त्यांचा वाढदिवस म्हटला तर एक नवचैतन्य आणि एक उत्साह सगळ्यात तालुक्यामध्ये नवीन जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांचं नेतृत्व कसं की स्वतःचा त्याग देऊन जो कमळ फुलवला तो कमळाचा वट वृक्ष झाला आणि आपण पाहिला असेल तर ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याचं आपल्याला प्रत्यंतर आलं जे उरण आणि कर्जतनी घालवलं ते पनवेलने सावरलं आणि हा वृक्ष लावण्यामध्ये जी मुलं रुजवली गेली ती बाळासाहेबांनी केली होती आम्ही त्यांच्या तालीमध्ये घडलेली व्यक्ती आहोत आणि सांगण्याचं विशेष तात्पर्य असं की त्यांच्याकडे ठाणसाहेब ते कोकणापर्यंत जी जबाबदारी होती मावळची जबाबदारी त्यांच्याकडे होती ठाण्याची होती कल्याण डोंबिवलीची होती रत्नागिरीची होती आणि मला त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिमानाने सांगावंच वाटतं की राजकारणामध्ये नेतृत्व कसं असावं तर ते बाळासाहेबांसारखं असावं सगळ्याशी ह्या निवडून आलेल्या आहेत आणि चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत ज्याच्या मागं त्यांचं असलेलं कुशल नेतृत्व संघटन कौशल्य आणि ह्या संघटन कौशल्यामुळं ही जी जमवलेली जी व्यक्ती आहे जी लोक आहेत ती प्रेमापोटी आलेली लोक बाळासाहेबांना कधीही न सोडून जाणारी लोक अशी बाळासाहेबांना सतत प्रेम देत आहेत आणि कुठली अपेक्षा त्यांनी पक्षाकडून घेतली नाही परंतु पक्षांनी त्यांना देखील सन्मान देण्याचं काम केलं त्यांचे जे आमचे विक्रांतजी पाटील यांना महासचिव बनवलं एवढंच नव्हे तर त्यांना प्रदेश अध्यक्ष युवा अशी दोन संध्या दिल्या स्वतः बाळासाहेब पाटील यांना कोकण महाराष्ट्र बनवलं आणि त्याची जबाबदारी कशी पेलावी आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस करायला पाहिजेत त्यांना काळ थोडा मिळाला पण त्याने त्याचा परफॉर्मन्स भरपूर दिला होता येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांना संधी मिळेल आणि ती संधीचे सोनं कसं करायचं असतं ते बाळासाहेबांना सांगण्याची गरज नाही आणि कुठल्याही ज्योतिषाकडून ऐकण्याची गरज नाही या प्रसंगी बाळासाहेबांना उदंड आयुष्य लाभो हो, या सर्वांचं प्रेम लहान थोरांचं प्रेम बाळासाहेबांना मिळो त्याचबरोबर त्यांच्याच पाऊलावर पाऊल ठेवून किंबूना त्यांच्या पेक्षा हे पाऊल पुढे चालणाऱ्या विक्रांत पाटलांना उज्ज्वल भविष्यासाठी देखील मी या प्रसंगी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र शहरामध्ये विधानसभा किंवा रायगड जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अतिशय मेहनतीने त्यांचं करिअर बनवलेलं आहे निश्चितच आपण पाहिला असेल तर काम करत आहे त्यांनी जे रुजवलं होत त्याला आता कुठे फल आलेलं दिसतोय त्यांना सुद्धा आणखी भविष्यामध्ये आणखी मोठी संधी मिळावी आणि निश्चितच भविष्य त्यांना उज्ज्वल आहे ते त्याप्रमाणे मेहनत करतात आणि संपूर्ण सर्व लोकांनी सोबत घेऊन जातात आणि याचाच फायदा त्यांना होते आणि त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आहे प्रत्येक कार्यकर्त्याला अतिशय प्रेमाने जोड घेऊन त्यांची विचारपूस करून असं कार्य करण म्हणून त्यांच्या संपूर्ण पुढच्या पुढील राजकीय सामाजिक वाटलीत मी मनबरोबर शुभेच्छा देतो आणि आपण पाहिलं असेल की त्यांचा त्यांचं वय आता मला माहित नाही का चाळीस पंचवीस असेल असंच वाटतंय ते कारण असतमुख असल्यामुळे चेहरा त्याच्यामुळे त्यांचा वय पण लक्षात साहेबांना असेल की त्यांना शंभरी त्यांनी गाठावी आणि अशीच मी कुठल्याही प्रकारचं त्यांना निरोगी आयुष्य त्यांना मिळावं विश्वपी वाटचा पुन्हा एकदा जय जग आपल्याला बोलायचं चांगलं आणि खडखडीत व्यक्तिमत्व असावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे याची आम्हाला सगळ्यांना जाणीवा आणि मुद्दा माझा रायगड जिल्ह्यातच मराठा समाज त्यांच्या मागे असा प्रभाग नाहीये तर महाराष्ट्रातले बरेचसे लोक महाराष्ट्रातले सगळे मराठा समाजाचे वैयक्तिक सगळे त्यांच्या मागे ठाम उभे आहेत मला एक वाक्य होतं अजूनही ते की आम्ही कोणत्या पक्षात कुठे काम करतोय हे महत्वाचं नाहीये ज्या वेळेला मराठा समाजाची बैठक होईल मिटिंग होईल ज्या अडीअडचणी निर्माण होतील त्या सोडवण्यासाठी आम्ही आमच्या पायातल्या चप्पल बाहेर ठेऊन आम्ही मराठा समाजासाठी ठामपणाने उभं राहून त्यातले एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबांचं आपल्याला नाव पुढे घेता येईल आणि अशा पद्धतीच एक वर्तन हे असणारा चांगलं वर्तन असलेला एक पुढारी रायगड जिल्ह्याला लाभला रायगड जिल्ह्याचं एक भाग्य म्हणायला काही हरकत नाही जय हिंद जय महाराष्ट्र